धाराशिव इथे धाराशिव जिल्ह्यातील पंधरा समाज बांधव धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणीचा जी आर सरकारने आज तात्काळ काढावा या एकमेव मागणीसाठी पंधरा समाज बांधवांनी आज जलसमाधी घेण्याचा निश्चय केलेला आहे आणि या झोपेचं सोंग घेतलेलं सरकारला मला सांगायचंय किती कॅबिनेट गेल्या तुमच्या दोन हजार चौदा पासून का आश्वासन दिलं तुम्ही धनगर समाजाला खोटं आश्वासन कधी तुम्ही हे आश्वासन पूर्ण करा आम्ही ऑलरेडी धनगर समाज एस टी मध्ये आहोत आमची समावेशाची मागणी नाही त्यामुळे तुम्हाला सरळ सरळ फक्त एक जी आर आहे एक पत्रक काढायचे ते राज्य सरकारच्या हातामध्ये आहे आणि धनगर समाजाची फक्त एक अंमलबजावणीची मागणी पूर्ण करून तुम्हाला धनगर समाजाला ए, हे अन्याय दूर करण्याची ही संधी आहे सरकारने जर असा तात्काळ निर्णय नाही घेतला पंढरपूरमध्ये आमचे बारा दिवस झाले उपोषण चालू आहे उपोषणकर्त्यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे उपोषणकर्त्यांचं किटोन थ्री प्लस झालेला आहे याचा अर्थ त्यांचं किडनीचं फेल्युअर होत आहे किडनी त्यांची बंद पडायची शक्यता झालेली आहे ठिकठिकाणी महाराष्ट्रामध्ये आमचे अनिल गोयकर आणि चंद्रकांत हजारी उपोषण करत आहेत पंढरपूरमध्ये आमचे दीपक बोराडे सहित आणखी पाच लोक म्हणजे टोटल सहा लोक उपोषण करत आहेत प्रत्येकाने प्राणांतिक उपोषणाचा त्या हत्यार उपसलेला आहे आज आमची पंधरा समाज बांधवांनी जल समाधी घेण्याचा निश्चय केलेला आहे इथे सुद्धा शासनाचा प्रतिनिधी नाही आम्ही सरकारचा जाहीर निषेध करतो विरोधी पक्षाचा सुद्धा जाहीर निषेध करते शरद पवार गट असतील उद्धव साहेब असतील राहुल गांधींचा गट असेल स्वतः हे दोन्ही एकनाथ शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस से असतील अजित पवार गट असेल यापैकी एकही दोन्ही प्रतिनिधी आलेला नाही दोन नंबरचा हा धनगर समाज आहे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये धनगर समाज हा दोन नंबरचा आहे ह्या सरकारला ह्या राज्यकर्त्यांना माहित आहे धनगर समाजाला गोड बोलायचं कातूर मातूर योजना यांच्या माथी मारायच्या काहीतरी पापट पसारा सांगून आमच्या आरक्षणाचा मुद्दा हा घोंगडा हा भेजत ठेवायचा आणि सत्तर वर्ष झालं त्या मेंढपाळांच्या मुलांवर अन्याय करायचा कधी धनगरांना तुम्ही जागेवणार आहात कधी तुम्हाला राजकीय प्रगल्भता येणार रा, आहे कधी आपण एकत्र आणत हा माझा धनगर समाज सुद्धा सवाल आहे महाराष्ट्रातल्या धनगरांना पेटवून उठा ठिकठिकाणी थीक आंदोलन आपले जे काही संविधानिक मार्गाने आपले समाज बांधवाला पंढरपूर इथे तुम्ही या आज आम्ही पंढरपूर त्यांना त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आमचे पंधरा समाज बांधव आणि बाजी लावून इथं भरपूर असा एक दोन तास झाले पाण्यात बसलेले आहेत अजून किती हा अंत सरकारला बघायचं समाजाने जागे होणं आणि या सरकारला धारेवर देण्याची हीच वेळ आहे आणि मी नम्र विनंती करते आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना आमचा विश्वास आहे तुमच्यावर तुम्ही चांगली बैठक घेतली मी स्वतः मुंबईला बैठकीमध्ये उपस्थित होते तुम्ही म्हटला होता लवकरात लवकर आम्ही जी आर काढू आज तुम्हाला जी आर काढण्यासाठी आम्ही संधी दिलेली आहे आज

दारिद्रेषेखाली जे आमची वागणूक केली प्रत्येक सरकारने येणाऱ्या सत्तर वर्षापासून ते आता आम्हाला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्तीसव्या क्रमांकावर धनगर धनगर हाच आता आमच्या लक्षात काही गोष्टी आल्यानंतर आता आमचा धनगर समाजाला जो अन्याय आतापर्यंत आम्ही सहन केला ते आता आम्ही अन्याय सहन करणार नाहीत म्हणून आज धाराशिवमध्ये

इस वीडियो को लाइक करें हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें